नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आम्ही मस्त सँडविच बनवणार आहे, veg sandwich, grill sandwich roast करून बनवायचे आहे. तर टोमॅटो, कांदा, काकडी आणि धनिया म्हणजे कोथिंबीर कापून घेतली आहे. आणि कोणी कोणी असं गोल गोल चकऱ्या पण करतं, पण मग ते खाताना व्यवस्थित खाता येत नाही, म्हणून आम्ही सर्व हे बारीक बारीक केलं आणि आता हे सर्व एकत्र करून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स करून घेतलं. हे बघा, हे ब्रेडचा पुडा आणला आहे, प्रोटीन नाव आहे ब्रेडचं. आणि हे चीज आहे, 3 वडे आहे. हा आपलं काय आहे, चाट मसाला आहे. हे बघा, मेयोनीज आहे आणि हा सॉस आहे. तर मस्त असं मेयोनीज वगैरे लावून पहिल्यांदा मी दाखवले तुम्हाला, पण आम्ही मेयोनीज वगैरे नाही लावलेलं. आता मेयोनीज लावून कसं लागतं सांगतो मस्त. तुम्ही पण तसेच करून बघा आणि सांगा मेयोनीज लावून चीज टाकून कसं लागतं सँडविच, ग्रिल सँडविच कसे लागतं सांगा. मस्त असं त्याला आपल्याला आहे ना मस्त साजूक तूप लावायचं आहे. टेस्ट खूप छान लागते साजूक तुपाने. मोठा ब्रेड आहे बरं का, मोठा ब्रेड कसं आहे, मोठ्या ब्रेडचे छान येते. छोट्याच्या ह्याच्यात कसं आहे, सगळं साहित्य बसत नाही आहे. आपण काकडी वगैरे कापतो नाही, हे बसत नाही. तर दीदी ना हे चीज किसून घेऊ राहिली. किसून मग कसं आहे वरतून टाकायला मस्त चीजमुळं छान टेस्ट लागते त्याची. तर आहे ना, तर दीदीची तब्येत ठीक नाही आहे, पण तरी पण ती बनवती आहे. तिला मीच म्हटलं बनव, कसं मुलींना छान येतं बनवता आपल्यापेक्षा. एवढं झालं बरं का चीज, एक ठेवलं आहे बाकी. अजून एक हे टोमॅटो केचप आणलं आहे. हे बघा, आता टोमॅटो केचप लावून घ्यायचं याला ब्रेडला. तर आता मेयोनीज टाकत आहे, मेयोनीज पण लावून घ्यायचं. टोमॅटो सॉस आणि ते टोमॅटो केचप काय दोन्ही पण एकत्र लावून घ्यायचं ते मस्त ब्रेडला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं बरं का छानपैकी, आणि असं लावून घ्यायचं. आता मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी मिरची पावडर टाकायची, मस्त भुरळायची त्याच्यावर.
काळा मसाला,
थोडासा काळा मसाला टाकायचा, मिरची पावडर टाकायची, काळा मसाला टाकायचा आणि मीठ टाकायचं थोडंसं असं. आता चाट मसाला टाकायचा त्याच्यावरती थोडासा, असा भुरभुरून घ्यायचा. अजून आपल्याला वरतून पण टाकायचा आहे त्याच्यावर. आणि हे बघा, काकडी, टोमॅटो आणि काय अजून कोथिंबीर कांदा, तर हे सर्व टाकून घ्यायचं त्याच्यावरती, असं मस्त पसरून घ्यायचं. आणि आता चीज टाकून घ्यायचं, मस्त असं चीज टाकून घ्यायचं. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, माझ्या पण सुटलं आहे. तर सर्वांनी या सँडविच खायला मस्त चीज सँडविच. थोडासा वरतून पण टाकला बरं का चाट मसाला. आणि हे बघा, एक ब्रेड वरतून त्याच्यावरती ठेवायचं आणि ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला चाकून. सॉरी, लगेच नाही कट करायचं. आधी आपण तव्यावरती साजूक तूप टाकून त्याला मस्त असं रोस्ट करून घ्यायचं. भाजून म्हणा, रोस्ट बोला, दोन्ही काही पण चालेल आपल्याला. साजूक तुपानं खूप खूप छान टेस्ट येते. मला तर खूप आवडतं हे सँडविच. तुम्ही पण नक्की करून बघा हे सँडविच आणि तुम्हाला आवडले तर नक्की मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर वरतून पण साजूक तूप लावलं. साजूक तूप थोडं जास्तच लावायचं बरं का, म्हणजे मला तर जास्तच आवडतं. हे बघा, पलटी मारली एकाला, आता याला पण पलटी मारत आहे. बघा किती छान असे क्रिप्सी झाले आहे आणि एकदम ब्राऊन गोल्डन कलर आला आहे. मस्त अशी कमी गॅसवर भाजायची बरं का. काढून घेत आहे आता, खाली कट करत आहे. आता ही कट करून घ्यायची ते. तर हे बघा, असे चार तुकड्यामध्ये आपण कापलेले आहे, चार भाग केले त्याचे, म्हणजे आपल्याला खायला पण सोयीस्कर. असं मोठं उचलून खाता येत नाही ना, हातामध्ये घास बसत नाही व्यवस्थित. सर्वांनी या खायला मस्त. तर सॉस घ्यायचा खायला मस्त. बघा, वाव वाव वाव, छान स्माइली डिझाईन काढली आहे पिचकूची, सॉसची. या सर्वांनी खायला, या सर्वांनी सँडविच खायला मस्त. तर हे बघा, मस्त हे पिचकू आहे. खूप छान झालं आहे, एक नंबर झालं आहे सँडविच. तर सर्वांनी चीज सँडविच खायला या, खूप छान झालं आहे. नक्की तुम्ही पण करून बघा आणि खा. बाय.